हॅलो, नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना अशा छान अशा प्रॅक्टिस करणार आहोत ना आपण. ह्या प्रॅक्टिस आहे ना उभं राहूनच करायच्या आहेत आणि याच्याने तुमच्या कमरेचा फॅट, तुमच्या पोटाचा फॅट, हाताचे दंड खूप सोप्या पद्धतीने कमी होणार आहे. मांड्यांचा फॅट देखील कमी होतो. आता इथे इतके सोप्या आहेत त्या कार्डिओ एक्सरसाइज आहेत आजच्या ह्या. आणि माहितीये का, वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज सगळ्यात जास्त बेस्ट मानल्या जातात की त्या कार्डिओ. खूप जास्त लवकर रिझल्ट पाहिजे असेल ना तर ह्या एक्सरसाइज करायच्या आणि खूप सोप्या पद्धतीने आहेत, तर आपण सहज करू शकतो. तुमचं शंभर प्लस वजन आहे, तुमचं सत्तर प्लस वजन आहे, तुम्ही देखील ह्या एक्सरसाइज आरामात करू शकता. तर जास्त वेळ न घालवता आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा इथे एक सांगते की शंभर प्लस आहे की सत्तर प्लस वजन आहे, तर ते वजन कमी करणं खूप महत्वाचं आहे, कारण की आपण सुंदर तर दिसतच नाही फॅटमुळे, आपल्या स्वतःलाच कॉन्फिडन्स नसतो कुठे जाण्याचा, कोणासोबत बोलण्याचा, कारण की आपला फॅट वाढलेला आहे. तर तो फॅट त्या कॉन्फिडन्ससाठी तरी कमी करायचाच आहे, पण पुढच्या अजून येणाऱ्या बिमाऱ्यांसाठी पण कमी करायचं आहे. मग सुरुवात तर इथूनच करायची आहे खूप सोप्या पद्धतीने. तर चला जास्त वेळ ना घालून या पोझिशनमध्ये यायचं आणि सर्कल बनवायचं कमरेला. पहिले one two three four five six seven eight nine ten. Clockwise same position. One two three four five six seven eight nine and ten. आता हाताला ब्रीदिंग करायची या पोझिशनमध्ये आणि थोडंसं हातामध्ये अंतर आणि ट्विस्ट. इथे तुमचा पूर्ण साईडचा फॅट हातापासून ते कमरेपर्यंत आणि ऑलरेडी पायावरती देखील प्रेशर येतं एकाच एक्सरसाइजने. किती सोप्या पद्धत पद्धतीची आहे ना. तर या पोझिशनमध्ये वन इथे करताना गुडघा वाकवायचा नाहीये, ठीक आहे. पायाला या पोझिशनमध्ये अजिबात न्यायचं नाही, आसन करून काहीच फायदा नाही. पायावरती देखील तितकंच प्रेशर आलं पाहिजे. One two three four five six seven eight nine ten. याच पोझिशनमध्ये राहायचं आणि इथे आपल्याला ही पोझिशन करायची. हाताला असं लॉक करून ट्विस्ट करायचं, पूर्ण हिप्स, कंबर आणि पोट आणि shoulder. One two three four five six seven eight nine ten ten nine Eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता नेक्स्ट काय करायचं आहे आपल्याला? या पोझिशनमध्ये फक्त हाताला ट्विस्ट करायचं, या पोझिशनमध्ये जायचं. हा हात आपला इथे जाणार, हा हात आपला वरती जाणार या पोझिशनमध्ये. चला स्टार्ट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता ह्या एक्सरसाइज करायच्या कधी, तर जेवण झाल्यावरती दोन तासांनी करा, जेवणाच्या अगोदरती दोन तासांनी करा. दिवसातनं दोन टाइम केला तरी पण बेस्ट आहे. आणि खाण्यावरती कंट्रोल करणं तितकंच आवश्यक आहे. ठीक आहे, नुसतंच एक्सरसाइज सांगितलं म्हणून करतोय, दोन दोन टाइम करतोय आणि खातोय मस्त जे येईल ते, मग रिझल्ट झिरो आहे. पण तुम्हाला एक्सरसाइजचा जर फायदा घ्यायचा असेल, तुमच्या बॉडीवरची मेहनत तुम्ही एवढी करताय, घाम गाळताय, त्याचा फायदा जर घ्यायचा असेल तर तुम्हाला डाएट करणं पण तितकंच आवश्यक आहे. डाएट म्हणजे काय करायचं, तर खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहेत किंवा यूट्यूबवरती देखील आहेत. त्यातला तुम्ही कोणताही डाएट एक सजेस्ट करून तुमच्या बॉडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथे नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनमध्ये दोन्ही हात अपोजिट जाणार, पाय आपला अपोजिट जाणार या पोझिशनमध्ये. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero and relax. खूप सोप्या पद्धतीने दाखवल्यात ना ह्या एक्सरसाइज, तर ह्या करायच्याच आहेत. ठीक आहे, आणि खूप चांगला चांगला रिझल्ट आपल्याला घ्यायचा आहे. ह्या पूर्ण एक्सरसाइज करून झाल्याच्या नंतर थोडंसं राऊंड घ्यायचं, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, आणि त्याच्यानंतर शवासनमध्ये जायचं. खूप शवासन म्हणजे अर्धा तास एक तास नाही जायचं. एक्सरसाइज केला, आता खूप थकले, तशी झोप लागून गेली असं नाही करायचं. जस्ट तीन चार मिनटं शवासन करायचं, नंतर आपल्या कामाला लागायचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे. लाईक करायला विसरू नका. भेटूया परत तसेच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.